आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
आज लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉ एल. आर. भोसले यांची 98वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आज स्वर्गीय डॉ एल. आर. भोसले यांची 98वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माननीय विशालदादा पाटील व सांगली जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉ एल. आर. भोसले यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी Doctor Dayanand Naik sir, Doctor Vinod Paramshetti sir, विरोध पक्षनेते संजय मेंढे, नगरसेवक करण जामदार, डॉक्टर प्रताप भोसले, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत होते. सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर दयानंद नाईक सर यांना जीवनगौरव पुरस्काराने 2024 गौरवण्यात आले. तसेच मनपा सेवानिवृत्त अधिकारी CS Jadhav यांना उत्तम कार्य केल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन संजय बापू मेंढे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. डॉक्टर एल. आर. भोसले जयंती समितीच्या वतीने त्वचेचा सत्कार करण्यात आला. महापालिका स्वच्छता कर्मचारी यांना शिधा वाटप मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा कोलप, प्रोफेसर शेखर हारगे सर, विनायक यादव उद्योजक, मिरज युवा काँग्रेस योगेश जाधव, अरुण गवंडी, बाळ बरगाले, भाऊसाहेब पाटील, मदन तांबडे, अनिल पाटील, प्रकाश जगदाळे, ॲडव्होकेट शिवराज जाधव, विश्वास गुजर, डॉक्टर किरण भोसले, डॉक्टर प्रतीक कदम, दलजीत सिंग, डॉक्टर रवींद्र रहाटे, डॉक्टर प्रज्वल पाटील, नीता अगरवाल, मेहबूब मुतवल्ली, प्रकाश सहा, सूत्रसंचालन विनायक हलवाई. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाचे अधिकारी व मिरज येथील नागरिक उपस्थित होते. डॉक्टर एल. आर. भोसले 98वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
मिरज नगरीचे माजी नगराध्यक्ष, आमच्या वसंतदादा पाटलांच्या अगदी जवळचे स्वर्गीय एल. आर. भोसले साहेबांच्या 98व्या जयंतीनिमित्त आताच मिरजेच्या महापालिकेच्या टाउन हॉलच्या आवारात असल्या त्यांच्या अर्धपुतळ्याला मी फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली. जुन्या आठवणी या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. तरुण पिढीला मिरज कसं घडलं, मिरजेच्या गेल्या 50-60 वर्षाचा इतिहास काय आहे हे कळण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं या ठिकाणी प्रदर्शनसुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि महापालिकेत काम करणाऱ्या त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांच्या वारसांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्या दिवसाच्या मी सगळ्या कार्यकर्त्यांना, एक विनंती करतो की पूर्वीच्या काळातली माणसं ज्या पद्धतीनं मिरज शहरासाठी, या सांगली जिल्ह्यासाठी राबवत होती, त्यांच्याकडनं आपण बोध घेतला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि एकसंघपणे जसं त्या वेळेला काम होत होतं तसंच आत्ताही काम करताय, ते अजूनही वाढवलं पाहिजे. आणि त्यामुळे सर्व सहकार्य माझे, माझ्या कुटुंबियांचे, मिरजकरांना, भोसले कुटुंबियांच्या मागे आमची पूर्ण ताकद राहणार या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा एल आर भोसले साहेबांना मी या ठिकाणी श्रद्धांजली देतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.